सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श मालिकेमध्ये आज आपण कुपन क्रमांक 77चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी येत्या 2 दिवसामध्ये आपण आपली प्रवेशिका चिकटवून केव्हा, कुठे आणि कशी जमा करायची याचं मार्गदर्शन केलं जाईल. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेशिका मिळाली नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आजचं कुपन क्रमांक 77, प्रश्न: रफिक यांना 10 लाखांच्या साहित्याची मदत कुणी दिली? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक 77, रफिक यांना 10 लाखाची मदत कुणी दिली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक 77, पर्याय क्रमांक 2, सुरेंद्र शेळके. पर्याय क्रमांक 2, सुरेंद्र शेळके या उत्तराच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. ही स्पर्धा आता शेवटच्या टप्प्यात आली असल्यामुळे तुमच्या मनामध्ये कोणत्याही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले जाईल. सगळ्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा. चला तर स्पर्धेत सहभागी होऊया, आपली प्रवेशिका पूर्ण करूया. धन्यवाद.